हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये काही फिमेल एनर्जी जाणवत आहे. फिमेल मेल कोणीही असो, बट एनर्जी येथे अशी जाणवत आहे की ते सध्या जे काही आहे त्यांचं वैवाहिक जीवन जे आहे किंवा इतर लव्ह रिलेशनशिप जे आहे ते खूप जास्त टॉक्सिक आहे. तर ते टॉक्सिक का आहे? कारण की ते त्यांचे कार्मिक पर्सन आहेत. कार्मिक पर्सन मीन्स ज्यांच्यासोबत आपला कर्मा जुडलेला असतो अशा व्यक्तीसोबत ते सध्या बंधनामध्ये आहेत. परंतु जे काही कार्मिक लोक आहेत ते खूप जास्त येथे ट्रिगर देत असतात, त्रास देत असतात आणि त्यामुळं जी कोणी ही फिमेल एनर्जी आहे किंवा मेल एनर्जी आहे सध्या खूप जास्त दुःखी आहे, पेनमध्ये आहे आणि ह्या जीवनामध्ये काही राहण्याची इच्छा राहिलेली नाही आहे. इथून कुठेतरी निघून जावं किंवा काहीतरी जीवाचं म्हणजे काहीतरी बरं वाईट अशाही प्रकारच्या काहींच्या एनर्जीज आपल्याला येथे दिसून येत आहे. तर त्यांच्या बाबतीमध्ये आजच्या व्हिडिओ थ्रू आपल्याला काही गायडन्स मिळत आहे. डिवाइन एनर्जीज आपल्याला काही गायडन्स देऊ इच्छित आहे, तर नक्कीच ते आपण पाहूया. कारण की हे कार्मिक नाते जे असतात ते खूप जास्त दुःखदायक असतात, कारण की ते आपल्या कर्मा पूर्ण करून घेण्यासाठीच मागच्या जन्मातून ह्या जन्मामध्ये आपल्यासोबत आलेले असतात. तर कुणासोबतही जर आपण असो तर त्यांच्यासोबत जो काही आपण कर्मा क्रिएट केलेला असतो त्याचं कधी ना कधीतरी आपल्याला परतफेड करावीच लागते. सो हे आपलेच कर्म आहेत जे आपल्यासमोर येत आहेत. तर पाहूया या बाबतीमध्ये डिवाइन एनर्जीज काय गाईड करते. तसे तर मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, divine energies, please guide me in this reading. Thank you so much. Okay, तर नक्कीच एनर्जी आपल्याला इथे मिळालेली आहे की मॅरिड लाईफच्या संदर्भात आपल्याला येथे एनर्जी पिक झालेली आहे. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे येथे नक्की दिसून येत आहे त्यांच्या मॅरिड लाईफमध्ये येथे काही ना काहीतरी डिस्टर्बन्स आहे, इश्यू आहेत आणि जी कोणी फिमेल एनर्जी आहे ती खूप जास्त येथे कन्फ्युजनमध्ये आपल्याला दिसून येत आहे. Because ही जी कोणी फिमेल एनर्जी आहे ती खूप जास्त स्पिरिच्युअल आहे, आध्यात्मिक आहे. तर कार्ड्स आपल्याला मिळालेले आहेत, एवढे कार्ड्स आपण घेऊया.
तर नक्कीच ही जी कोणी फिमेल एनर्जी आहे ती सध्या खूप जास्त तिच्या जीवनामध्ये स्टक परिस्थितीमध्ये आहे. म्हणजे असू शकतं की जे कोणी तिच्या जीवनामध्ये व्यक्ती आहे ते सर्व काही जे कोणी आहेत ते कार्मिक पर्सन आहेत. तर नक्कीच येथे दिसून येत आहे ह्या महिलेच्या अराउंड येथे आपल्याला दिसत आहे की नकारात्मक ऊर्जा खूप जास्त आहे. ॲक्च्युली ही महिला जी आहे ती खूप जास्त पॉझिटिव्ह आहे, अध्यात्माशी जुडलेली आहे, स्पिरिच्युअल आहे, डिवाइनचं कार्य करणारी आहे. परंतु तरीसुद्धा तिच्या जीवनामध्ये सध्या वैवाहिक नात्यामध्ये आपल्याला काही डिस्टर्बन्स दिसून येत आहे. जे कोणी पर्सन तिच्याशी मॅरिड आहे ते तिचे कार्मिक पर्सन आहेत. कार्मिक म्हणजे त्यांच्याशी त्यांचं जे काही नातं आहे ते कर्माने, मागील जन्माच्या कर्माने जोडलेलं आहे. सो सध्या त्यांचं जे विवाहिक वैवाहिक रिलेशनशिप आहे ते ते त्यांचा कर्मा कंप्लीट करत आहे. तर येथे डिवाइन एनर्जीज आपल्याला येथे दिसून येत आहे. कलेक्टिव्हची जी काही एनर्जी आहे ती म्हणावी तशी एवढी पॉझिटिव्ह सध्या दिसून येत नाही आहे. Because कन्फ्युजनची एनर्जी आहे, दुःखी एनर्जी आहे, सॅडनेसमध्ये आहे, ह्या जीवनामध्ये काही इंटरेस्ट राहिलेला नाही आहे. दोन रस्ते आहेत, कोणत्या रस्त्यावरती जावं या बाबतीमध्ये साशंकता आहे. अशा प्रकारची एनर्जी आपल्याला दिसून येत आहे. कारण की आपल्याला येथे दिसून येतं टू ऑफ सॉर्ट्सचं कार्ड आहे, तर टू ऑफ सॉर्ट्सचं कार्ड इंडिकेट करत आहे की भावना खूप जास्त त्यांच्या कमी जास्त म्हणजे कन्फ्यूज आहेत. नेमकं रस्ता कोणता पकडायचा, मार्ग कोणता धरायचा या बाबतीमध्ये कन्फ्युजन आपल्याला येथे दिसून येत आहे. आणि सध्या ती जी कोणी फिमेल एनर्जी आहे ती पुढे काय चाललंय, पुढे काय होणार आहे भविष्यात याकडे लक्ष देत नाही आहे. भावना खूप जास्त येथे इंडिकेट होत आहे. इमोशनल ही व्यक्ती आपल्याला दिसून येत आहे. वैवाहिक नात्यामध्ये एक प्रकारचा संघर्ष आपल्याला दिसून येत आहे, परंतु तरीसुद्धा भविष्यामध्ये काही चांगलं होईल का या बाबतीमध्ये गायडन्स <clears throat> मागताना दिसून येत आहे. तसेच असू शकतं ही जी कोणी महिला आहे ती तिच्या जीवनामध्ये छोटे छोटे काहीतरी पॉझिटिव्ह स्टेप घेत असते, काही ना काहीतरी डिवाइनचं कार्य करत असते आणि भविष्यामध्ये जीवनामध्ये समृद्धता यावी, अबंडन्स यावं, सुखसमृद्धी यावी, जीवनामध्ये नात्यांमध्ये सुख यावं यासाठी डिवाइनला प्रार्थनाही करताना आपल्याला दिसून येत आहे. तसेच मेडिटेशन, ध्यान सुद्धा करत आहे, परंतु तिच्यासोबत जे कोणी पर्सन्स आहेत, कार्मिक लोक आहेत, ते सर्व ते त्या महिलेला येथे कुठेतरी सतत काही ना काहीतरी टार्गेट करत आहे, सतत काही ना काहीतरी तिच्या विरोधात काही ना काहीतरी गप्पा गोष्टी चालू असतात, गॉसिपिंग चालू असतं. अशा प्रकारचे येथे कंडिशन आपल्याला दिसून येत आहे. तर पाहूया या महिलेच्या जीवनामध्ये जे कोणी कार्मिक पर्सन आहेत तर ते दूर निघून जातील का, तसेच त्यांच्या जीवनामध्ये दुसरं काही रिलेशनशिप पुढे कंटिन्यू होईल का, तर या बाबतीमध्ये आपण डिव्हाइनला प्रश्न विचारूया. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guide, divine energies, please guide me in this reading.
ओके ओके तर नक्कीच येथे डिव्हाइन एनर्जीज आपल्याला गाईड करत आहे की सध्याची जी काही कंडिशन आहे ती येथे कन्फ्युजनची आहे. तसेच भविष्याकडे जी काही ही महिला पाहत आहे, फिमेल एनर्जी पाहत आहे की भविष्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह घडून येईल, परंतु राहून राहून त्या महिलेचं लक्षही सतत भूतकाळातील गोष्टींकडे जात आहे की भूतकाळामध्ये काय गोष्टी घडल्या होत्या, भूतकाळामध्ये वैवाहिक रिलेशनशिप कसं होतं, याही संदर्भात त्या व्यक्तीची एनर्जी येथे पीक होत आहे. तसेच बर्डन खूप जास्त आहे, परंतु आपल्याला येथे टू ऑफ कप्सचं कार्ड इंडिकेट करत आहे की जी कुणी ही फिमेल एनर्जी आहे जी कार्मिक पर्सन सोबत खूप जास्त सध्या टॉक्सिक बिहेवियर आहे तिच्या पर्सनचं, तर नक्कीच येथे दिसून येत आहे ही जी कोणी फिमेल एनर्जी आहे तिच्या जीवनामध्ये एक डिव्हाइन लव आहे, एक दिव्य प्रेम आहे आणि ते प्रेम तिच्या जीवनामध्ये तिला जगण्याचं बळ देत आहे, तिला पुढे जाण्याचं बळ देत आहे. तर येथे डिव्हाइन एनर्जीज गाईड करत आहे की जी कोणी ही महिला आहे तिच्या जीवनामध्ये जे काही कार्मिक पर्सन आहे त्यामुळे जे काही स्ट्रेस दबाव निर्माण झालेला आहे, तर तो जो काही दबाव आहे तो त्या महिलेने सारखा सारखा विचार करून ओव्हर थिंकिंगची एनर्जी ठेवून स्वतःच निर्माण केलेला आपल्याला येथे दिसून येत आहे. कारण की सध्याची जी काही सध्याची कंडिशन आहे त्यामध्ये आपल्याला दिसतंय की ह्या फिमेल एनर्जीवरती सुद्धा संसाराच्या खूप जास्त जबाबदाऱ्या आहेत. मे बी असू शकतो काही त्यांना मुलंही असतील किंवा इतरही नातेसंबंध असतील, त्यामध्ये त्या अडकलेल्या आपल्याला येथे दिसून येत आहे. तर त्यांना येथे डिवाइन एनर्जी गाईड करत आहे की तुमच्या जीवनाचं ध्येय कुणा व्यक्तीला मिळवण्याचं नाहीये, तुमच्या जीवनाचं ध्येय कुणा बॉडीला मिळवण्याचं नाहीये, शरीराला मिळवण्याचं नाही. जर तुमचं डिवाइन लव आहे, जर तुमचं खरं ट्रू लव आहे तर तुम्हाला डिवाइन नक्की भविष्यामध्ये सपोर्ट करेल. त्यासाठी तुम्हाला दुःखी एनर्जीमध्ये राहण्याची काहीही गरज नाही.
आणि ज्यांचं कोणाचं खरं डिवाइन लव असतं, खरं प्रेम असतं किंवा त्यांना कार्मिक पर्सनपासून नेहमी ट्रिगर्स मिळत असतात, त्रास होत असतो आणि जर त्यांच्या जीवनामध्ये डिवाइन लव असेल तर ते डिवाइन लव फक्त शरीरापुरतं मर्यादित नसतं, तर ते एक अनकंडिशनल लव असतं. अनकंडिशनल लव म्हणजे त्यामध्ये कुठल्याही अटी नसतात की तुम्हाला त्याच ह्या कार्मिक पर्सनला सोडून तुम्हाला त्या व्यक्तीकडे जायला पाहिजे, अशी कुठलीही अट नसते. तर यामध्ये डिवाइन एनर्जीज तुम्हाला येथे गाईड करत आहे. जर सध्याची परिस्थिती तुमची खूप जास्त बर्डनयुक्त असेल, टॉक्सिक असेल, इरिटेटिंग असेल तुम्हाला, तर तुम्हाला ह्या परिस्थितीमधून बाहेर काढण्यासाठी तुम्हाला तुमचे विचारच कामी येणार आहेत. कारण की येथे तुम्हाला डिवाइन सपोर्ट तेव्हाच करील जेव्हा तुम्ही सकारात्मक ऊर्जेमध्ये असाल, जेव्हा तुम्ही स्वतःचा विचार कराल, जेव्हा तुम्ही सेल्फ लव्हमध्ये याल. Because येथे दिसून येत आहे तुम्ही तुमच्या कर्तव्यांपासून दूर जाऊ शकत नाहीये, कारण की येथे तुमच्यावरती असू शकतं डिवाइनने काही जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. karmik relation ship तुम्हाला पूर्ण करूनच संपवावं लागणार आहे. डिवाइनने तुमच्यावरती जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, त्या जबाबदाऱ्या तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये काही डिवाइनचं जे काही कार्य आहे ते तुम्हाला पूर्ण पुढे घेऊन जायचं आहे. तुम्हाला जर हे तुमच्या जीवनामध्ये कळालेलं आहे की आपलं रिलेशनशिप जे वैवाहिक नातं आहे ते कार्मिक आहे, त्यांच्याकडून आपल्याला कुठलाही आनंद मिळत नाही, सुख मिळत नाही आहे आणि त्यांच्याकडून आपल्याला कुठली भविष्यामध्ये सुख आनंद मिळण्याची आशाही नाही, तर यामध्ये तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे की तुम्हाला कशाही बाबतीमध्ये दुसऱ्यांवरती अवलंबून राहायचं नाहीये, अपेक्षा ठेवायच्या नाहीये. तुमच्या जीवनामध्ये जे काही डिवाइन लव आहे तर ते फक्त शरीरासाठी नाहीये, तर ते तुमच्या आत्म्याच्या प्रगतीसाठी आहे, जागृतीसाठी आहे, असेन्शनसाठी आहे. तर त्याचा उपयोग तुम्ही फक्त ह्या थ्री डी लेवलच्या मोहमायासाठी करू नका, कारण की तुमचा जन्म त्यासाठी झालेला नाहीये. ॲक्च्युली आत्म्याचं आत्म्याची आपल्याला माहिती आहे आत्म्याचं ध्येयच मुक्ती आहे. तर मग तुम्हाला मुक्ती पाहिजे आहे तर तुम्ही हे मोहमाया किंवा शरीर किंवा इतर नात्यांमध्ये अडकून स्वतःला आणि तुमच्या आत्म्याला का त्रास करून घेत आहे? त्याची इच्छा आहे मुक्त होण्याची, मग तुम्ही ह्या बंधनामध्ये अडकवत का आहात त्याला? तर येथे तुमची मुक्ती तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही काहीतरी तुमचं जे काही जीवन आहे ते सेवा सेवा मार्गामध्ये तुम्ही टाकणार आहात किंवा व्यतीत करणार आहात. कारण की आपल्याला स्वामी समर्थही सांगतात की सेवा करा, सेवेकरी व्हा. तर नक्कीच जर तुम्ही श्री स्वामी समर्थांचे भक्त आहात, त्यांची सेवा करत आहात, दत्तगुरूंची सेवा करत आहात, तर तुम्हाला येथे ह्या गोष्टींबाबतीत तुम्हाला येथे पुन्हा आठवण करून दिली जात आहे की तुमचं जीवन हे कुणा शरीर मिळवण्यासाठी नाही आहे आणि ते मिळून सुद्धा तुम्हाला काहीही मिळणार नाही आहे, कारण की शरीर हे नश्वर आहे.
आज ना उद्या त्याची माती होणार आहे. तर आज जितकं व्यक्ती तुम्हाला एखादा सुंदर दिसत असेल किंवा एखादी स्त्री खूप जास्त सुंदर दिसत असेल तर आणखीन दहा वर्षांनी तुम्ही तिला पाहिलं तर तुम्हाला वाटणारही नाही की ह्याच व्यक्तीसाठी आपण एवढा सगळा आटापिटा केला होता. तर येथे नक्कीच कुणाही शरीरावरती प्रेम तुम्ही करू शकत नाही, कारण की प्रेम हे आत्म्यावरती असतं. जसं की शिवशक्तीचं प्रेम आहे, राधाकृष्णाचं प्रेम आहे, अशा प्रकारचे जे काही दिव्य प्रेम आहेत. जर तुम्ही एवढं दिव्य प्रेम तुमच्या जीवनामध्ये जर तुम्हाला वाटत आहे की ते आहे तर त्याची दिव्यता आणि भव्यता ही तुम्हाला कळाली पाहिजे. नाहीतर असे साधारण असं बोलतात ना की खूप जास्त लोक अट्रॅक्ट होतात एकमेकांकडे आणि स्वतःचा जो काही चांगला चाललेला जो काही चाललेलं व्यवस्थित आहे ती गाडी बिघडून जे नाही त्या गोष्टीकडे, ज्या नाही त्या पळत्याच्या पाठीमागे धावतात. सो येथे तुम्हाला डिव्हाइन एनर्जी स्ट्रिक्टली वॉर्निंग करत आहे की तुम्हाला तुमचं जे जीवन आहे ते सेवा कार्यामध्ये घालवायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला पुढे घेऊन जायचं आहे. जो कोणी फिमेल एनर्जी येथे इंडिकेट झालेली आहे की त्यांना त्यांच्या पार्टनरपासून, वैवाहिक त्यांचं जे काही नातेसंबंध आहे त्यांच्यापासून खूप जास्त ट्रिगर मिळत आहे, त्रास मिळत आहे. बघा, जर एखादी गोष्ट खूपच जास्त सहनशीलतेच्या पलीकडे असेल तर तुम्ही त्यामध्ये लिगली काही गोष्टी करू शकता. तुम्ही जर नसेलच तुम तुमचं सर्वाईव्ह होत नसेलच तुम्हाला त्या व्यक्तीसोबत राहता येत तर तुम्ही योग्य रीतीने त्यापासून सेपरेट होऊ शकता किंवा डिवोर्स घेऊ शकता किंवा अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांच्यामध्ये तुम्ही मोठ्या लोकांना, घरच्या लोकांना घेऊन त्यामध्ये काही ना काहीतरी पुढचं नियोजन करू शकता. बट त्यामध्ये याचा अर्थ असा नाही की आपण आपलं स्वतःचं काहीतरी बरं वाईट करून घ्यायचं किंवा आपल्या मुलांना आपण दूर लोटायचं. सो ह्यामध्ये त्यांची काही चूक नाही आहे, ज्यांच्या ज्या निष्पाप आहेत त्यांची काहीही चूक नाही आहे. तर येथे तुम्हाला डिवाइन एनर्जीज गाईड करत आहे. कुठलंही टोकाचं पाऊल उचलण्याआधी तुम्हाला विचार करायचा आहे, कारण आपले विचारच आपल्याला पुढे घेऊन जात असतात, आपले विचारच आपलं जीवन घडवत असतात. आपण जे विचार करतो तेच आपण असतो, हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. कुणा एका व्यक्तीसाठी किंवा कुणा एखाद्या शरीरासाठी जर तुम्ही तुमच्या समोर असणारे जे निष्पाप जीव आहेत त्यांना सोडून जर तुम्ही इतर विचार करत असाल तर हे खूप जास्त चुकीचं आहे, I think so. So नक्कीच ह्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला इथे डिवाइन एनर्जीज गाईड करत आहे. मेल फिमेल कोणीही असो असू शकतं, काही मेल्सही असतील त्यांच्या जीवनामध्ये अशी परिस्थिती असेल तर नक्कीच येथे जे कोणी फिमेल एनर्जीज येथे इंडिकेट झालेले आहेत त्यांना येथे डिवाइन गाईड करत आहे की जरी तुमची परिस्थिती सध्या खूप जास्त टॉक्सिक असेल, स्टक असेल, तुम्ही खूप लढून लढून थकले असाल तर लढ लढण्याची काहीही गरज नाही, कारण की आपणच आपल्या विचारांनीच आपण सगळं काही क्रिएट करत असतो ह्या जगामध्ये. जर खूप परिस्थिती बिकट असेल तर त्यामध्ये मार्ग काढण्याचे म्हणजे त्यातून बाहेर पडण्याचे अनेक मार्ग आहेत, तर त्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. जर तुम्हाला नसेलच काही सुचत तर तुम्ही पर्सनल रिडिंग किंवा काउन्सिलिंगही माझ्याकडून घेऊ शकता किंवा इतरही कुणी असतील तर त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता. बट येथे कुठेही चुकीचं पाऊल उचलण्याची मात्र गरज नाही. तर नक्कीच तुम्हाला यामध्ये डिवाइनचं सपोर्ट लाभत आहे. डिवाइन तुमच्या पाठीमागे आहे. कुठल्याही गोष्टी बाबत तुम्हाला नकारात्मक विचार मात्र करायचा नाहीये. काही चांगल्या गोष्टी तुमच्याकडे येत आहेत. लवकरात लवकर तुम्ही ह्या परिस्थितीमधून बाहेर पडा, कारण की तुमचं जे काही रिलेशनशिप आहे ते आपल्याला कार्मिक दिसून येत आहे. तुमचं वैवाहिक नातं एका कार्मिक व्यक्तीसोबत आहे, तर ते कर्मा मात्र तुम्हाला कंप्लीट करावे लागणार आहेत. कारण की येथे एट ऑफ वॉन्ड्सचं कार्ड इंडिकेट करतंय की हे तुमचे पास्ट लाईफ कर्म आहेत, मागील जन्माचे कर्म आहेत, ते तुम्ही अशा अर्धवट सोडून जाऊ शकत नाही. आणि असा अर्धवट सोडून जर तुम्ही गेलात तर पुन्हा ते कर्मा तुमच्या भोवती क्रिएट होणार आहेत वेगळेच, आणि ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला पुन्हा यावे लागणार आहे. आणि त्यामध्ये तुम्ही एक सोडून अनेक कर्मा येथे क्रिएट करताना दिसून येत आहे आणि त्यामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव मग आणखीन जास्त राहील. सो यातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. असू शकतं ज्या व्यक्तीसोबत तुम्ही सध्या आहात तो तुमचा वैवाहिक पार्टनर जो आहे तो एक कार्मिक पर्सन आहे. मेल फिमेल कोणीही असो, तो एक कार्मिक व्यक्ती आहे. तर हे एक कर्माचं रिलेशनशिप आहे आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुमच्या जीवनामध्ये जे काही डिवाइन लव आहे ते तुमच्या आत्म्याच्या असेन्शनसाठी, तुमच्या आत्म्याच्या जागृतीसाठी, उन्नतीसाठी तुमच्या जीवनामध्ये आलेलं आहे. मुक्त होण्यासाठी ते तुमच्या जीवनामध्ये आलेलं आहे. तर लवकरच सध्या जर असं वाटत असेल तुमचं की कुणासोबत तरी तुम्हाला कम्युनिकेशन करायचं आहे, मोकळ्या मनाने बोलायचं आहे, काही भावना तुमच्या शेअर करायच्या आहे, तर नक्कीच त्या ती काही तुमची विश आहे ती येथे पूर्ण होताना आपल्याला दिसून येत आहे. आणि तुमच्या जीवनामध्ये नक्कीच खूप जास्त पॉझिटिव्हिटी आणि सकारात्मकता डिवाइन घेऊन येत आहे. जर डिवाइनच्या मनात असेल की तुमच्या जीवनातून कार्मिक पर्सन दूर जावे, तर नक्कीच येथे एनर्जी आपल्याला सिक्स नंबरची दिसत आहे, म्हणजे सहा नंबरची दिसत आहे. सहा नंबर शुक्र ग्रहाशी निगडीत आहे. तर येथे नक्कीच तुमच्या जीवनामध्ये ते प्रेम नक्की येणार आहे, परंतु त्याआधी मात्र तुम्हाला ह्या नकारात्मक ऊर्जेतून बाहेर पडायचं आहे. काही तुमचं जे काही राहिलेले कर्तव्य आहे ते पूर्ण करायचे आहे. त्यानंतर तुमच्या जीवनामध्ये आपल्याला खूप जास्त जे काही तुम्ही जे अपेक्षित करत आहात, जे लव तुम्ही अपेक्षित करत आहात ते येणार आहे. परंतु येथे कोठेही डिवाइन तुम्हाला तुमच्या कर्तव्याला पाठ दाखवून तुम्ही पुढं जावं असं येथे सुचवत नाहीये. तर येथे लवर्सची एनर्जी आहे. प्रेम हे सतत अनंत असतं, ते कधीही संपत नसतं. सो तुम्हाला येथे डिवाइन एनर्जीज गाईड करत आहे. तुमचं जे काही सध्याचं जीवन सुरू आहे त्यामध्ये तुम्हाला तुमचे जे काही कर्म आहेत ते पूर्ण करण्याची गरज आहे. तर ते तुमचे कर्म पूर्ण करा. जे काही सध्याची निगेटिव्ह एनर्जी आहे ती दूर निघून जावी यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करते. ज्या कोणी फिमेल एनर्जीची ही एनर्जी आहे तर तिच्या जीवनामधून जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे ती दूर निघून जावी यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करत आहे.
तर thank you so much. तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी येत आहे, सकारात्मकता येत आहे, because he बॉटमची एनर्जी आहे. बॉटमची एनर्जीच आपण जास्त घेत असतो. सो बॉटमची एनर्जी येथे असं म्हणतात अंत भला तो सब भला, तर येथे सब भला होता हुआ दिख रहा है, म्हणजे सगळं चांगलं होताना आपल्याला येथे दिसत आहे. तर कार्मिक पर्सनही निघून जातील, तुमचं जे ट्रू लव आहे तेही तुमच्या जीवनात येणार आहे. सो काळजी करू नका, पण त्याआधी जे काही डिवाइनचं कार्य आहे ते तुम्हाला पूर्ण करायचं आहे. So thank you so much. ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रिडिंग हवं आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करायचा आहे. So thank you so much.